हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये. आणि आता आमची सवारी निघाली आहे ही पेरूच्या वाडीकडे. सो ग्रेप्स एम्बेसीचा ज्यांनी पण व्हिडिओ बघितला असणार आहे तर त्यांना तर माहितीच आहे की आता आपण चाललो आहे ग्रे सॉरी पेरूच्या वाडीला. आणि ज्यांनी नाही बघितलं आहे ते खूप मोठं मिस करताय. सो तुम्ही तिथे जा, व्हिडिओ बघा आणि मी तर म्हणेल की तुम्ही डायरेक्ट त्या स्पॉटवर जाऊनच व्हिजिट करा. खूप मस्त आहे, खूपच छान आहे ग्रेप्स एम्बेसी. तर आता आपण फायनली पोहोचत आहोत पेरूच्या वाडीला. तर I hope so peruchi vaadi ही छान असणार आहे आणि मी तिथली माहिती तुम्हाला पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ हा नक्की कंटिन्यू करा. तर हे आहे निसर्गमय हॉटेल peruchi vaadi. पेरूच्या वाडीमधील झाडे ना माझ्या मते जवळपास पासष्ट वर्षापासून लावलेली आहे. आणि एंट्रन्सला असं असं सुंदर असं दगडी कामामध्ये तुळशी वृंदावन केलेलं आहे, बघितलंच तुम्ही. आणि साधारण हे तीन एकरमध्ये माझ्या मते हा मिसळ पॉईंट बनवला आहे, म्हणजेच आपली peruchi vaadi बनवली आहे. आणि हा आहे सेल्फी पॉईंट peruchi vaadi, म्हणजे इथे जो फ्रेम बनवलेली आहे त्या बाग मागे जाऊन आपण तिथे सेल्फी वगैरे घेऊ शकतो. थोडे पुढे आल्यानंतर अनेक प्रकारचे स्टॉल आले, म्हणजे पेरू पेरूचे स्टॉल आहे, पेरूचे आईस्क्रीम आहे, तिथली फेमस आईस्क्रीम पेरूची आहे, तर ती पण आम्ही टेस्ट घेणार आहे. आणि इथे आहे peruchi vaadi चुलीवरची मिसळ. सो इथे हा मिसळ पॉईंट आहे, इथे मिसळ मिळते. आम्ही इथे मिसळची टेस्ट घेतली नाही कारण आपण ग्रेप एम्बेसीमध्ये मिसळची टेस्ट घेतली होती, अफलातून होती. तर इथली मिसळची टेस्ट कशी आहे हे मी तुम्हाला नाही सांगू शकणार. आणि ही आहे पेरूची वाडीतली शाळा. शाळा म्हणजे इथे बेंचेस वगैरे ठेवले आहेत रिलॅक्समध्ये कपल्सला एकमेकांना वेळ देण्यासाठी, गप्पा करण्यासाठी छानसे असे बेंचेस वगैरे ठेवलेले आहेत. रिक्षा आहे कलरफुल अशी. आणि गाईज माझ्या सर्वात म्हणजे सर्वात आवडतीचा जो पॉईंट होता किंवा जो आहे हे, ते मला ही जागा खूप आवडली. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी जागा आहे, म्हणजे जागा म्हणण्यापेक्षा पाण्या पाणी वगैरे किती छान आहे ना. बोटिंग वगैरे करण्याचा आनंद आपण एवढ्याशा जागेमध्ये घेऊ शकतो. किती संकल्पना वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीने करून छान पे पद्धतीने डेकोरेट केलं आहे सर्व. त्यानंतर आलो आम्ही इथे गेमिंग झोनमध्ये, लहान मुलांसाठी गेम वगैरे आहेत. आणि लहान मुलंच तर बाजूलाच राहिले, आमच्या घरचेच मोठे मेंबर्स खेळण्याचा आनंद घेत आहेत, तुम्ही बघू शकता. ग्लास तर काही पडले नाही दीपककडनं सगळे. आणि मग इथे झाली निशाणीबाजी, सगळेजण निशाणी निशाणा लावण्यामध्ये तरबेज बिलकुल नाही आहेत. <laughs> बघू शकता तुम्ही, एकाचाही निशाणा व्यवस्थित लागलेला नाही आहे. फायनली एक बलून वेदांच्या हातून फुटलाय. कपल्स बघा, कपल्स बघा, जोडीने बलून फोडताय, वा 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 वा. आणि ते बघा लहान मुलं भरपूर असा आनंद घेत आहेत छान. अक्षर ना फक्त एवढीच फक्त.
हे काय मी चालले ओ. अरे बाई, रे बचाव.
कोणत्या दुनियेत चालला?
ओ.
मला चक्कर येते.
आ
मला चक्कर येते.
चक्कर येते?
हा.
जाय दुनिया फिरून ये आता मस्त.
अटॅक झाला का?
काय काय दिसते सांग ना आम्हाला पण.
अं, मी घराच्या आजूबाजू.
अरे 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 उठून कुठे चालला? कसं वाटलं? कोणत्या दुनियेत गेला होता?
तर फ्रेंड्स, आता आम्ही इथल्या गोष्टींचा पूर्णपणे आनंद घेतो, जेणेकरून व्हिडिओ बघून तुम्हालाही इथे यावंसं वाटेल. व्हिडिओ हा नक्की कंटिन्यू करा, पुढे बघा किती धमाल मस्ती केली आम्ही आणि आईस्क्रीमचा पण स्वाद घेतला आहे. आईस्क्रीम टेस्ट झाला तुम्हाला नक्की सांगेल की कशी होती आईस्क्रीम. सो आता आम्ही झुला झुलतो. सो व्हिडिओ कंटिन्यू करा प्लीज.
आमची वहिनी साहेब बसताय सायकलवर. <laughs> त्या प्रकारे आता आमची जोडी ओल्ड याच्यात चालली आहे आणि डबल सीट घेत आहे भाऊ वहिनीला. भाऊ म्हण ना, आजा मेरे सायकल पे बैठ जा. बोल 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 ना.
चल, काय आणायची भाजी? कुठली करायची संध्याकाळी? मेथीची भाजी करायची? मिरच्या वगैरे तिकडे मिळतील ना कुठे आपल्याला?
बघा संसारिक लोक किती लवकर संसाराला लागले, भाज्यांच्या बाता करताय, कोणती भाजी आणायची. मामा भाची नाही काय, मामी आणि भाची झोक्याचा आनंद घेताय मस्त. भाचा भाचा <laughs> ते सईच्यामुळे मला सारखं भाची भाचीच येतं ना. चला मी पण आता थोडा झोक्याचा आनंद घेते. तर काय मी पण आता मस्त झोक्याचा आनंद घेते. उठा.
इतक्या छान स्पॉटवर आल्यानंतर इन्स्टासाठी रील नाही असं तर होणारच नाही, रील तो बनती ना बाय. तर तुम्ही बघताच आहे की आम्ही इन्स्टासाठी रील्स वगैरे पण केल्या, खूप मजा मस्ती केली. आणि हो फ्रेंड्स, आमची नणंद भावजाईची जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि चला तर आता आपण आईस्क्रीमचा आनंद घेऊया, जी इथली मोस्ट फेमस आईस्क्रीम आहे, स्वीट आहे ती अशी म्हणजे पेरूची आईस्क्रीम. तर लास्टला सगळं फिरून वगैरे आल्यानंतर, गेम झाल्यानंतर, झुला खेळल्यानंतर आम्ही शांतपणे असे झाडाखाली निसर्गमय वातावरणामध्ये पेरूच्या आईस्क्रीमचा स्वाद घेतला. तर फ्रेंड्स, आता आम्ही घेतो तुमची रजा. I hope तुम्हाला peruchi vaadi आणि हा माझा या ब्लॉगवरचा व्हिडिओ आवडला असेलच. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घेत राहा. बाय.